हॅलो अजून शारद करणा होतोय हॅलो जी हॅलो हॅलो आप सुंदर खुश हॅलो हॅलो ओके ओके बघा शिक्षण बघा शायद म्हटले की सवणे निघल्यानंतर जी येते ती शक्तिपुऱ्याच्या मठकड जवळ सुंदर या ठिकाणी विषय बोवाने ठेवलेला आहे चार वर्ष झाली बुवा तेव्हा सुद्धा तुम्ही मला तू गोरवले हा विषय वेळ जाईल अरे बोवा जॉबवर असतात गोवा म्हणून गेले बोवाचा गुगल पेचा नंबर बंद आहे आम्हाला गुगल पे करा काय भेटा मग तू बोवाय काय होय गुझल गुगल पेवर काय होय बोवा आणि गोवा म्हणून गेलेले कि तेव्हाच्या कानाच्या हातात बा श्री होती आता म्हणे बाटली तुझी का फाटली अ गोवा तुमची का फाटली तेव्हाच गोवा तुम्हाला आज वाटली असं तुमच्यासारखं गोवा भरपूर गेले भरपूर गेले म्हणून सांगतो गोवा कुंभ जळलं तरी त्याची वळ जात नाही कधी ही माझी भाषा आहे आणि चांगली व्यक्ती आहे की नाही मित्रांनो हा परत बुवा म्हणतात की बुवांचं लग्न झालेलं असून दोन पोरांचे आईस पटवतो तुम्ही कधी बघायला आलो होतो तिने सांगितलं काय तुम्हाला बुवा नंबर नंबर असला तर द्या तर लोकांना फोटो सांगू नका बुवा म्हणाले की बुवांचं लग्न झालेलं आहे बुवा तुमचं पण झालंय तुमच्या नात्याला पण सांभाळून ठेवा तर आताच काय मधून करतो तेव्हा त्या कृष्णाकडे एकशे आठ होत्या आता जा बुवा बोवा एकशे सतरा पण अशी परिस्थिती आहे आणि या कलियुगात चालली नाही बुवा तुमची राधा म्हणतो तुमची नवी तुमची राधा सांगू तेव्हा नाहीतर मग या गाणं परत भडागलं तर दोन आणि तीन असं होणार नाही पण सांगताना दोन दोन पुरांच्या ऐशीना पटवतो काय बुवा तुझी भाषा सगळ्यांना इशाला कापी व गोआ शुद्ध मला भाषेत सांगतोय तुम्हाला काय बांधायचं आणि म्हणे धवळणी लंगड्या म्हणेची चाल घुंगराची गाडी आली मनीच्या भक्तीने जागी झाली गोवा म्हणाले धवळणी काय म्हणतात की या लबाड लंगड्या कानाची या, या, या लबाड्या लगड्या कानाची टाकू या गोटी आता राधे कानाची गोटी तुझ्या हातात येतच कशी आहे आम्ही सोंगडी होतो ना त्यावेळेस इतरांना बरोबर आम्ही सोंगडी होतो लंगड्या होता पेंड्या होता शेमड्या होत्या त्याच्यात बोबड्या होता आणि मी बुवा नमन कला करणार आहे राणी मला सांगायची काही गरज नाही कानाचीच काना हे बुवा दुसऱ्या द्यायचं आणि बुवा मी पाय घातला नको तिथे म्हणतात लगड्या कानाची असे ना टाकू या गोटी म्हणून त्या गवळणीचं उत्तर राहिले तुम्ही बघ लक्ष असू दे, दे अगं समजू न कोमला तू साधार गोकुळचा काना हा एक बंदून राधे लागली समाजा पाठी हा गुन्हे काना व हा गुन्हे म्हणायचे मला माझा काना गुनीच होता कारण राधावर एवढी होती कृष्णा छोटा होता तरी सुद्धा लग्न झालेलं होतं तिचं देवांच्या कला झालं तर आता काय करायचं तेव्हा एकतर तू बुवा बोल नका माझी विनंती नाहीतर तर बुवा सुद्धा सातास बोलते Masukkan semua itu. Masukkan. Masukkan. Masukkan semua ini. Masukkan semua ini. आता तुमच्या वाट्याचा तुम्ही खाऊन द्या गवळत बघायला झुकून जातो ती उत्तर मधायला काय मागता किती वर्ष कार्यक्रम करताय आमचं कधी द्यायची आम्ही म्हणून गवळणीचा विषय घेऊन तो लक्ष राधे तुझ्या याग प्रीतीचे गोकुळ गावा हरि हरावा सडे पडले दोबिंदूचे स्वप्नात बघायला समोर हो ओळखी आठवण करतो राजे तुला घोष माझ्या प्रीतीच्या फुला अज्वलको राधे तुला बहु राजा अगदीपेक्षा आठ दवळ होत्या त्या सोडून ज्या दवळांनी किस्कांडाभर भांडलं होतं त्यांचा भशीन घ्यायला